नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून मोटरसायकल चोरी करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील पोलीस नाईक उदय माळी, पोलीस हवालदार महादेव नागणे, पोलीस हवालदार सतीश माने, पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी संकेत ढगे, राहणार निंबोणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर हा विना नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन आष्टा येथील बावची फाटा परिसरात संशयितरित्या फिरत आहे. नमूद पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे आष्टा येथे जाऊन बावची फाटा परिसरात सापळा लावून थांबले असता एक इसम विना नंबर प्लेट मोटारसायकलजवळ थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नावगाव विचारलं असता त्याचे नाव संकेत तानाजी ढगे, वय वर्ष एकवीस, राहणार निंबोणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्या कब्जात एक विना नंबर प्लेट यामाहा मोटरसायकल मिळवून पंचांसमक्ष झडती घेतली. त्या सदर मोटारसायकल विचारणा केल्याबाबत त्यांनी सदरची मोटरसायकल ही सांगली शिवशंभो चौकातून चोरी केली असल्याचं सांगितलं आणि त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी आणखीन चोरी केलेल्या मोटारसायकली आणि त्याचा बावची येथील मित्राच्या घराजवळ लावल्या असल्याचं सांगितलं आणि सदर ठिकाणी जाऊन पाहिलं असता नमूद ठिकाणी तीन यामाहा मोटरसायकली मिळून आल्या. त्यानंतर त्याने सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा आणि डोंगरगाव या ठिकाणी त्याचे ओळखीच्या व्यक्तीच्या घराजवळ आठ मोटारसायकली ठेवल्या होत्या. त्या मोटारसायकली साक्षीदाराकडून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली येथे जप्त करण्यात आल्या आहेत. सदर मोटारसायकलींबाबत सांगली शहर, सांगली ग्रामीण, आष्टा, विश्रामबाग, संजयनगर सदर ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली आहे. लागलीच सदरच्या बारा मोटारसायकली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर आष्टा आणि मंगळवेढा सोलापूर पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत.